मेघना, अगं तू नीट झोपली नाहीस का काल रात्री? तुझे डोळे खूप सुजलेले वाटतायत बघ. तुझा आराम झालेला नाही हे कळत असूनही मी तुला आज फारशी मदत करू शकत नाही याचे वाईट वाटते आहे मला. या ऑफिसच्या कामात आणि प्रेझेंटेशन अजून बनलेले नसल्याने त्याचे काय करावे हे कळत नाहीये. माझा जीव तुझी काळजी आणि यात अडकला आहे. मी आपल्यासाठी सगळ्या डाळी घालून तांदळाची खिचडी बनवतो. तेवढीच तुला मदत होईल. तू काही आता स्वयंपाक करत बसू नको. मी सुद्धा खिचडीचा डब्बा भरून घेतो आणि लवकर निघतो. तू बाळ उठेपर्यंत आधी खाऊन घे. तोपर्यंत मी चहा आणतो. मी गेलो की आज दिवसा जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तू आराम कर, निवांत झोप. एक विचारू का? बाळाने जागवले का रात्रभर? मला आवाज द्यायचा ना. काय करत होतीस तू एकटीच रात्रभर? एका पाठोपाठ अनेक गोष्टी बोलून काळजी करत असलेल्या अजयला निदान एका गोष्टीचे समाधान मिळावे म्हणून जी धडपड आपण रात्री जागून केली ती सांगायला मितालीने त्याला काळजी सोडून निवांत बसायला लावले. रात्री काही विशेष नाही केले मी. हे तुझं आजचं देण्याचं प्रेझेंटेशन बनवण्यासाठी तू रात्री बराच वेळ जागा होतास. तुझं तुझ्या सरांशी झालेलं बोलणं मी ऐकलेलं होतंच. रात्री बाळासाठी जेव्हा उठले त्यावेळी तुला मदत करावी म्हणून बाळाशी गप्पा मारताना तुझ्या प्रेझेंटेशनची कॉपी सेव्ह करून मी त्यावर काम केलं. इफेक्ट देऊन, इमेजेस टाकून ते मी तयार ठेवले आहे. तू एकदा पाहून घे आणि आवडले तर तेच सादर कर. तू त्यात सगळे पॉइंट्स टाकलेले असल्याने मला फक्त ते नीट करायचे होते. सगळ्या स्लाइड्स डेकोरेट करायला अवघड गेले नाही. तुझा थकवाही कळतो मला. नाही म्हटले तरी तुझी बरीच दमछाक होते आम्हाला मदत करण्यात. आपण एकमेकांत किती गुंतलोय याची जाणीव दोघांनाही सुखावून जात होती. तिच्या हातात चहाचा कप देत तो म्हणाला, मानलं बुवा तुला. उगाचच नाही सगळे आपल्याला जोडी एक दुजे के लिये म्हणत. अजयच्या यशाचं रहस्य त्या दोघांच्या एकमेकांवर असलेल्या प्रेमात व समजूतदारपणात होते. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.